नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर संक्रांतीनिमित्त तिळगुळाचे लाडू ही रेसिपी शेअर करते आहे. त्यासाठी अर्धा कप तीळ, अर्धा कप दाणे, अर्धा कप गूळ, 2 चमचे खोबऱ्याचा किस, वेलची पूड, तूप असं साहित्य घेतलेलं आहे. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये अर्धा कप तीळ ही मी भाजून घेत आहे. मंद गॅसवर 3 ते 4 मिनिटांपर्यंत तीळ छान भाजून घेतली आहे. तर तीळ अशी उडायला लागली की समजायचं तीळ भाजली, जास्त भाजायची नाही आणि गॅससुद्धा मोठा करायचा नाही, नाहीतर ती करपली जाते आणि तिची चव कडू लागते. म्हणून मंद गॅसवरच ही प्रोसिजर करायची. तीळ भाजून घेतली, ती काढून घेतली. आता अर्धा कप शेंगदाणे तेही छान भाजून घेत आहे. तर तेही अशी फुटायला दिसतात तोपर्यंत शेंगदाणे 2 ते 3 मिनिटापर्यंत छान भाजून घेतलेले आहेत. तर तीळ आणि दाणे भाजून घेतलेले आहेत. तर तीळ जी आहे ती भाजलेली थोडीशी काढून ठेवली आहे वरतून गार्निशिंग करायला. आता ही तीळ जाडसरच अशी मिक्सरच्या भांड्यातून ती वाटून घेत आहे पहा. तर ही पूड केलेली आहे तिळीचं जाडसर. आता शेंगदाण्याचं साल काढून ते सुद्धा मिक्सरमधून काढलेलं आहे. तर ते सुद्धा वेगळ्या डिशमध्ये मी काढून ठेवलेलं आहे शेंगदाण्याचा पूड. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि ते तूप घालून ते चांगलं पातळ झालं की त्यामध्ये गूळ घातला आहे. अर्धा कप गूळ आहे, तर कोणताही गूळ घेतला तरी चालतो. आणि तो पातळ होईपर्यंतच आपल्याला फक्त ते गॅसवर गरम करून घ्यायचं आहे. 2 चमचे पाणी त्यामध्ये घातलेलं आहे मी आणि पातळ होईपर्यंतच तो आपल्याला हलवत राहायचा आहे, गूळ पाक करायचा नाही. आणि ही प्रोसिजर करत असताना महत्त्वाचं म्हणजे की गूळ पातळ झाला की त्यामध्ये दाण्याचा कूट, तिळीचा कूट आणि खोबऱ्याचा किस आणि वेलची पूड, जायफळ पूड पटकन घालून घ्यायची आणि मिक्स करायचं आणि ते कोमट असतानाच ते लाडू नंतर करायचे. तर आता गूळ हा पातळ होत आहे पहा. तर त्यामध्ये दाण्याचा कूट घातला आहे, तिळीचा कूट घातलेला आहे, त्याचबरोबर वेलची पूड, खोबऱ्याचं किस, वेलची पूड हे घातलेलं आहे. तर हे सगळं समोर तयारच ठेवायचं म्हणजे पटकन घालायला सोपं जातं. सर्व छान मिक्स करून घेतलेलं आहे. सर्व छान मिक्स करायचं. तीळ ही गरम असल्यामुळे दाण्याचा कूट हा घालावा, दाणे घालावे म्हणजे, आणि खोबऱ्याचा किससुद्धा घालावा म्हणजे तो जिभेला त्याचा त्रास होत नाही किंवा आपल्याला कधी फोड येऊ शकतो, कारण तीळ ही उष्ण आहे. तर ती मी आता परातीमध्ये तूप आधीच लावून ठेवलेलं, तर त्या परातीत ते काढून घेतलेलं आहे. आणि वरतून गार्निशिंगसाठी खोबऱ्याचे किस आणि तीळ जी भाजलेली होती ती काढून ठेवलेली ती घातलेली आणि पुन्हा सर्व छान मिक्स करून घेते. आणि ते कोमट असतानाच मग त्याच्याशी मी थोडे थोडे गोळे टाकून घेतलेले आहेत परातीमध्ये आणि तेलाचा हात लावून त्या गोळ्यांना लाडूचा आकार मी असा देत आहे. तर अशा पद्धतीने सर्व लाडू हे करून झालेले होत आहेत पहा. तर मी मोजले ते झाल्यानंतर तर 50 एक लाडू छोटे आणि मोठे असे मीडियम असे झालेले आहेत, छोटे छोटे लाडू.
तर 50 एक लाडू, तर अर्धा कप तीळ, अर्धा कप दाणे, अर्धा कप गूळ या आणि 2 चमचे साजूक तूप यामध्ये आणि 2 चमचे खोबऱ्याचा किस, एवढंच साहित्यामध्ये जवळजवळ 50 एक छोटे छोटे लाडू अगदी तयार झालेले आहेत. तर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि हे लाडू खूप खुसखुशीत आणि खूप चवदार असे झालेले आहेत पहा. तर आपणही असे करून बघा आणि ज्येष्ठ नागरिक, वयस्कर लोकांनासुद्धा सहज खाता येतील, सहज करता येण्यासारखे असे लाडू आहेत, कडक नाहीत, तर खूपच खुसखुशीत असे लाडू झालेले आहेत पहा, खमंगही आहेत आणि अगदी एक 10 मिनिटांमध्ये तयार होणारे असे लाडू आहेत, आपली सर्व तयारी असलेली. तर please like, share, subscribe Niralimay channel, bell आयकॉनही दाबा, म्हणजे नवीन नोटिफिकेशन आपल्याला पाहायला मिळतील, नवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. Thank you.